तर ही जी तुम्ही बघत आहे ती जुना दगडी पूल आहे बघा, पाण्याखाली गेलेला. आणि या ठिकाणी बघा त्या जुना फुल दगडी बुडून त्याच्यावरनं पाणी व्हायला लागले बघा. तर बघा किती पाणी आले नदीला, पाऊस न पडता पूर आलेला आहे बघा पंढरपूरला अजून. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा.
हे जे जुना दगडी पूल आहे ते पाण्याखाली गेलेला आहे. आणि आता आषाढ वारी जवळ आल्यामुळे बघा वारकरी जे आलेले आहेत तिकडे कडेलाच आंघोळ वगैरे करून चाललेली होती. तरी पोलीस बंदोबस्त भरपूर आहे, जास्त पाण्यात जाऊन देत नाहीत. हा युट्यूब फॅमिली आज आलो बघा चंद्रभागा नदीवरती. कालचा व्हिडिओ आपण तुम्ही बघितला असाल की पंढरपूरला पूर आलेला, पंढरपूरला पूर आलेला व्हिडिओ बघितला असाल. पण आज पुरा पुराची परिस्थिती अजूनही वाढलेली आहे मित्रांनो. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि जे कोण नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. पंढरपूरला आता दगडी पूल जे होता ते पाण्याखाली गेले नाही बघा, त्याच्यावरनं पाणी व्हायला लागलेलं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, पाठीमागची कॅमेरा दाखवतो. आणि बाबा पुढल्या मंदिर, ते मंदिर सगळे पाण्यातच आहेत बाबा या साईडला. इस्कॉन मंदिरामध्ये पण पाणी शिरलंय बाबा. काल नव्हतं जरा पाणी, पायरीच्या वर जरा गेलेलं होतं, पण आज पूर्णपणे मंदिरात पाणी गेलेलं आहे बघा, त्यामुळे बंद झालेलं आहे. आणि बचाव समिती संपूर्ण बघा प्रशासनाची म्हणजे त्यांनी तसल्या बोटी वगैरे आणलेली होती बघा या ठिकाणी आहे ते बघा सगळीकडे, म्हणजे त्यांचं लक्ष आहे. भरपूर असं पाणी बघा. तुम्हाला बंधाऱ्याची बाजू दाखवतो, तिकडे पण भरपूर पाणी आलेलं आहे.
तर फुलावर गर्दी झालेली आहे बघा. आता वाहनं वगैरे एकाच फुलं खालनं जात असते, ती पण बंद झाली ना आता पूर आल्यामुळं. बघा बंधारा आहे पंढरपूरचा, तर त्या पंढरपूरच्या बंधाऱ्याला पण बघा लय झाले, एक फुटभरच कमी आहे, ती पण बंधारा बुजाला बघा.